अवैध जप सहा लाख पस्तीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल केला जप्त उदगीर शहर पोलिसांनी अवैध अवैध्याची वाहतूक करणारी कार पोलिसांनी जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी की डिसेंबर सत्तावीस रोज शुक्रवारी साडेबारा वाजेच्या दरम्यान उदगीर शहर पोलीस स्टेशन समोरून जाणारी एम हेच पूर्णांक चौदा शतांश सी चौतीस या क्रमांकाच्या कारची पोलिसांनी तपासणी केली असता कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला एक लाख पस्तीस हजार सहाशे रुपयांचा गुटखा मिळून आला व पाच लाखांची कार असा एकूण सहा लाख पस्तीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला आहे पोलीस नाईक गजानन मारोती पुल्लेवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी मुसेफखील शेख राहणार आदतनगर परळी वैजनाथजी बीड यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात बुरण तीनशे चौतीस चो चोवीस कलम एक निखर व तेवीस अब्ज बावीस कोटी बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे पंचाहत्तर भारतीय न्याय संहिता सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा मानके अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक काळे हे करीत आहेत आपल्याला दिनांक सत्तावीस बारा रो दोन हजार चोवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की कर्नाटक भागातून बीडच्या दिशेने गुटखा भरलेली गाडी पास होणार आहे त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार पुल्लेवाड व इतर त्यांचे सहकारी अशी आम्ही टीम त्यासाठी सापळा लावला होता तर त्या सापळ्यामध्ये आम्हाला ती गाडी मिळून आली त्या वाहनाला ताब्यात घेतले स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये जवळपास एक लाख पस्तीस हजार रुपयाचा प्रतिबंधित असलेला गुटखा हा आपण जप्त केलेला आहे त्या वाहनचालकावर कारवाई केलेला आहे आणि पुढील तपास पी एस आय काळे करत आहेत